नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जाताय? सावधान! शीतकडा धबधब्यावर पर्यटकांवर मधमाशांचा हल्ला. धबधबा किंवा निसर्गरम्य काही ठिकाणी फिरण्यासाठी गेल्यावर तेथे अनेक प्राणी तसेच पक्षी असतात. असे प्राणी किंवा पशुपक्षी केव्हा आपल्यावर हल्ला करतील काही सांगता येत नाही. त्यामुळे सतर्क राहणं गरजेचं असतं. अशातच नाशिकमध्ये धबधब्यावर फिरण्यासाठी गेलेल्या काही पर्यटकांवर अशाच पद्धतीनं मधमाशांचा हल्ला झाला आहे. नाशिकच्या हरिहरगड परिसरातील प्रसिद्ध शीतकडा धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला केला आहे. काल दुपारी बाराच्या सुमारास पर्यटकांवर अचानक मधमाशांचा हल्ला झाला. या हल्ल्यात चार ते पाच पर्यटक किरकोळ जखमी झालेत. ट्रेक लीडरच्या योग्य नियोजनामुळे आणि अनुभवामुळे या पर्यटकांवरील मोठा धोका टळला आहे. काल नाशिकहून हिम ऑरडील या ट्रेकिंग संस्थेतर्फे हरिहरगड परिसरातील प्रसिद्ध शीतकडा धबधबा पाहण्यासाठी काही पर्यटक गेले होते. त्यावेळी दुपारी साधारण बारा वाजेच्या सुमारास मधमाशांनी अचानक त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात चार ते पाच पर्यटक किरकोळ जखमी झालेत. मधमाशांचा हल्ला झाल्यानंतर ट्रेक लीडर आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं योग्य वेळी खबरदारी घेत सर्वांना जमिनीवर झोपण्यास सांगितले. जमिनीवर झोपलेले असताना कोणत्याही प्रकारे हालचाल करू नका अशा सूचना दिल्या. पर्यटकांनी सुद्धा या सूचनांचं पालन केल्यानं मोठी हानी टळली आहे. तब्बल वीस ते पंचवीस मिनिटं या मधमाशा पर्यटकांच्या डोक्यावर आणि अंगाभोवती घिरट्या घालत होत्या. काही ट्रेकर्सने वेखंडाच्या पावडरचा उपयोग करून मधमाशांना दूर पळून लावल्याने धोका टळलाय.